आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर आजच्या अभ्यासामध्ये आपल्याला आजच्या कालावधीमध्ये कमरेचे असणारे विकार जास्त वाढले आहेत, पाठीचे विकार जास्त वाढलेले आहेत, त्यासाठी वेगळा असणारा अभ्यास जे की आजपर्यंत तुम्ही पाहिलेला नाही असा अभ्यास मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. हा जर तुम्ही अभ्यास केला तर लवकरच आपल्याला मानदुखीचा असणारा त्रास, पाठदुखीचा असणारा त्रास हा तुमचा जागेवरती थांबणार आहे. चला तर पाहूया मग आता कसा अभ्यास करायचा ते. बघा, तुम्ही अशी मांडी घालायची, तुम्हाला जसं जमेल तसं त्या मांडीमध्ये तुम्हाला बसायचं आहे. बसल्याच्या नंतर दोन्ही हात तुम्हाला सावकाश असे दोन्ही हात गुडघ्याच्या मध्ये घ्यायचे, तुम्हाला असं क्रॉस व्हायचंय आणि क्रॉस होऊन सावकाश श्वासाबरोबर तुम्हाला क्रॉस वरती हात घ्यायचे आणि या ठिकाणी तुम्हाला 10 अंक मोजेपर्यंत थांबायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वापस सावकाश खाली. श्वास सोडत सोडत खाली यायचं आणि श्वास घेत घेत वर जायचं. परत हाच अभ्यास आता आपल्याला उजव्या साईडला करायचा. दोन्ही हात सावकाश असे खाली घ्यायचे, गुडघा मध्ये आला पाहिजे दोन्ही हाताच्या आणि क्रॉस वर जायचं. दुसऱ्या साईडला अभ्यास आपण करतोय. सावकाश माने पाठीवरती ताण द्या, तुम्हाला जमेल झेपेल एवढा ताण द्या आणि या ठिकाणी थांबा. 10 अंक मोजेपर्यंत मान वर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वापस. हाच अभ्यास आता असा दुसऱ्या साईडला, डावीकडे 3 वेळेस आणि उजवीकडे 3 वेळेस. आता ही दुसरी बाजू. आता 1 सावकाश वर या, सावकाश वर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वापस. जसं वर गेलो तसंच तुम्हाला खाली यायचं आहे. असाच अभ्यास आता डाव्या उजव्या साईडला, दोन्ही हाताचे सावकाश खाली. तुम्हाला जमेल झेपेल असं तुम्ही करत चला. याच्यातून तुम्ही जर रोज अभ्यास केला तर याच्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारचा असणारा रिझल्ट यायला लागेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वापस.
सावकाश खाली. मग अभ्यास कधी करावा बरं? तर ह्या अभ्यास पोटावर ताण येणारे नसल्यामुळे तुम्हाला अभ्यास सकाळी करता येईल, दुपारी करता येईल, संध्याकाळी करता येईल. कुठल्या तरी एका वेळेला तुम्हाला हा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला असणाऱ्या वेदना दूर करा. आज आपण याच ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. सर्वांना ओम.